आपल्यापैकी अनेकांना बेसन खाल्ल्याने पोटाला त्रास होतो, त्यासाठीच आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक हेल्दी, झटपट आणि टेस्टी रेसिपी, मूग डाळ चिला. सकाळच्या ब्रेकफास्टसाठी अगदी परफेक्ट आणि प्रोटीनने भरपूर अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे दिवसभर तुम्हाला काम करण्यास उत्साह जाणवेल. ह्या रेसिपीचं वैशिष्ट्य म्हणजे ही रेसिपी बनवायला अजिबात वेळ लागत नाही. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्याआधी Chhayas cook time ला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मूग डाळ चिला बनवायला 1 कप मूग डाळ घेतलेली आहे. ही डाळ स्वच्छ धुवून मी रात्री भिजत ठेवली होती आणि जर का तुम्हाला झटपट बनवायचा असेल तर कमीत कमी 2 तास तरी गरम पाण्यात भिजत ठेवायला पाहिजे. ही बघा डाळ छान फुललेली आहे. आता डाळीचं पाणी गाळून काढून टाकायचं. ग्राइंडिंग जारमध्ये घालूया भिजवलेली डाळ, 2-3 पाकळ्या लसूण, अर्धा इंच आलं, 1 हिरवी मिरची, तिखट आवडत असेल तर जास्त घाला, पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि पाव चमचा मीठ चवीप्रमाणे घालायचं. तुमच्याजवळ कढीपत्ता असेल तर आवर्जून घाला, टेस्ट खूप छान येते. आता याला वाटून घेऊया. एकदा मी पाणी न घालता फिरवून घेतलं आणि त्यानंतर मी पाव वाटी पाणी घालते. स्मूद असं वाटून घ्यायचं. हे मिश्रण एका भांड्यात काढून बाजूला ठेवूया. नेक्स्ट बनवूया पनीरची स्टफिंग. त्यासाठी आपल्याला लागेल फ्रेश पनीर. हे मलाई पनीर असल्याने मी हाताने स्मॅश करते. स्टफिंग अगदी सोपी आहे. स्टफिंगला शिजवायचं वगैरे काही नाही. स्मॅश केलेल्या पनीरमध्येच घाला थोडंसं मीठ, थोडी कसुरी मेथी क्रश करून घाला, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, ताजी कोथिंबीर बारीक चिरलेली. आता सर्व मिश्रण एकजीव करा. बस, स्टफिंग आपली तयार आहे. आता गॅसवर नॉनस्टिक तवा ठेवा. गॅस फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. तव्याला तेल लावू नका, फक्त पाणी शिंपडा आणि कोरड्या फडक्याने पुसून घ्या. आता बॅटर मधोमध घालून हळूवारपणे चमचा फिरवायचा आहे. चिला मीडियम जाड ठेवायचा, खूप जास्त पातळ करायचा नाही, नाहीतर पापडसारखं तयार होईल. साईडने तेल किंवा तूप सोडायचं. आता बघा साईडने थोडं उचलत आहे तर पलटी करून दुसरी बाजू देखील भाजून घ्यायची. काही सेकंद दुसरी बाजू भाजून घेतल्यानंतर पलटी करा. आता ह्यावर पसरूया मजेदार पनीरची स्टफिंग. स्टफिंग पसरवल्यानंतर असं प्रेस करत राहा.
पलटी करून लो फ्लेमवर पनीरला रोस्ट होऊ द्या. आता मीडियम क्रिस्पी होण्यासाठी ठेवायचं. अर्ध्या मिनिटानंतर चिला परतूया. मूग डाळीचा चिला तयार आहे, ते पण हेल्दी पनीर स्टफिंगवाला. प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे उरलेले सर्व चिला तयार करूया. आता चिला फोल्ड करून तुकडे करूया. हा चिला तुम्ही हिरवी चटणी किंवा टोमॅटो सॉस बरोबर सर्व करा किंवा असाच खाल्ला तरी छान लागतो. जरूर बनवा ही झटपट रेसिपी, तुम्हालाही नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला तर इतरांना शेअर जरूर करा. धन्यवाद.